आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. सतीश मणिराम मनवर हे पिंपळगाव येथील रहिवाशी असून ते दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस पासून ग्रामपंचायत वरुड येथे पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून रोजंदारीवर काम करतात. त्यांना कामावर बोलवण्यापूर्वी तत्कालीन सरपंच निलेश प्रकाश राऊत यांनी प्रतिदिवस दोनशे रुपये प्रमाणे मजुरी देण्याचे सरपंच यांनी सांगितले होते, असे मनवर यांनी त्यांनी त्यांच्या निवेदनात म्हटले आहे. सतीश मनवर यांना दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस पासून ग्रामपंचायत नळ योजनेचे काम पाहतात. या कालावधीपासून दोन हजार पंचवीस त्यांना आजपर्यंत ग्रामपंचायतकडून कोणताही मोबदला मिळाला नाही. त्यांना मोबदला न मिळाल्यामुळे त्यांनी थेट बीडीओ पंचायत समिती दारव्हा दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी लेखी निवेदन देऊन आपण केलेल्या कामाचा मोबदला मागितला आहे. बीडीओ सतीश मनवर यांच्या अर्जावर कोणत्या प्रकारची कारवाई करते हे पाहावे लागेल. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, दारव्हा, यवतमाळ.
ग्रामपंचायतमध्ये पयात एका पंचवर्षी तीन सरपंच बदलते सर.
दुसरं गाव कोणतं आहे तुमचं?
बोलके.
हां.
बोलके.
बरोबर. तुझं नाव काय?
पिंपळगाव.
नाव काय तुझं?
माझा सतीश मणिराम मनवर.
आडनाव?
मनवर. त्या दिवशी बीडीओ साहेब म्हणजे ग्रामपंचायतला मागा. आमच्या पंचवर्षीमध्ये एका पंचवर्षीमध्ये तीन सरपंच बदलते, ग्रामसेवक तीन बदलते, आठ नऊ महिने ग्रामसेवक येते जाते, सरपंच दोन महिने दोन वर्ष जाते येते जाते.
हं. हं.
पैसे कोणाला मागावं?
काय कारण आहे?
हं?
कारण काय बदलाच?
आता लोकसंख्या आपल्या गावाची राजकारण.
हो का?
आता हे पाच वर्षामध्ये तीन तिसरा सरपंच आता आमच्या गावचा. एक झाला, दुसरा झाला, तिसरा आता आहे. तिसरा म्हणजे आता सरपंच दोन वर्ष झाले, आता दोन महिने झाले फक्त त्याचे पैसे मागावं पण आले.
हं.
सरपंच येते बदलते, ग्रामसेवक येते बदलते. आता आपल्या पंचायत समितीच माग मागा लागेल ना.
आता ग्रामसेवक कोण आहे?
हं?
ग्रामसेवक कोण आहे आता?
आता बोरकर साहेब आहे सध्या, तेवढा आता नवीन आहे तर सध्या बोरकर साहेब आहेत सध्या.
कुठले आहे? ठीक आहे, बघतो आम्ही. ठीक आहे.
आता लोकसंख्या म्हणजे लोकसंख्या नाही म्हणते सध्या. आता एका गावची आता अठराशे दोन हजार का नुसार लोकसंख्येमुळे तिसरी जागा भरता येत नाही म्हणते. आता एका गावचे दोन किलोमीटर भरले त्यांनी बोलचे मी पिंपळगावचा, आता शक्य नाही म्हणते आता.
हं. हं. पाणी किती किती वर्ष झाले पाणी सोडायला?
अडीच वर्ष झाले सर.
तारीख माहीत आहे?
एकतीस सात दोन हजार तेवीस तेवीस पासून एकतीस सात दोन हजार तेवीस पासून पाणी सोडते आजपर्यंत चालूच आहे सर माझं.
तेवीसपासून. एक रुपया नाही भेटला?
नाही, चालू आहे सर मागणी.
मागणी केली का? कोणाकडे?
साहेबाकडे अर्ज हे ते करणं.
बी डी ओ साहेबाकडे. काय म्हणते बी डी ओ साहेब?
आता त्यांनी देशपांडे साहेबाला अर्ज दिला, मी ग्रामपंचायतीला अर्ज पत्र पाठवतो म्हणे, आता काही दिवसांनी पाहू म्हणे आपण.
हं. हं. ठीक आहे.
आता पाहू म्हणे, आता परमानंद तर शक्यच नाही म्हणजे अजून एक दोन वर्ष काही गॅरंटी येत नाही आता.
हं.
पाहू आता काय मिळालं मोडलं मोबदला ते द्या.
मग तुमचं उदरपोषण कसं काय चाललं?
हं?
उदरपोषण कसं काय चाललं घरचं?
आता याच्याच इकडे तिकडे भागून पाणी सोडायला रोजमजुरी करणं होत नाही, रात दिवस पाणी.
हां हां.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.